टम्म फुगणारी आणि संपेपर्यंत मऊ न पडणारी करंजी कशी बनवायची ते पाहूयात. करंजीला चांगला रंग येण्यासाठी दोन चमचे एक खास पदार्थ सुद्धा यामध्ये वापरलेला आहे. दीड किलो करंजीसाठी आणि सारणासाठी सगळं साहित्याचं वजनी आणि वाटीचं प्रमाण दिलेलं आहे. यामध्ये महिनाभर टिकणारं सुवासिक आणि अतिशय स्वादिष्ट सारण बनून तयार होईल आणि मस्त टम्म फुगलेल्या खुसखुशीत अशा या करंज्या सुद्धा बनून तयार होतील. चला तर मग रेसिपी पाहूया. सुरुवातीला सारण बनवून घेऊयात. त्यासाठी साहित्याचं वजनी प्रमाण पाहूयात. तर दीड किलोच्या करंजीसाठी आठ कप इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे. याऐवजी किसून घेतलेलं सुकं खोबरं घेऊ शकता. मेजरिंग कपच्या एक कपने आठ कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे. याचं वजनी प्रमाण बघितलं तर जवळजवळ अर्धा किलो डेसिकेटेड कोकोनट आहे. आता सारणामध्ये रवा सुद्धा वापरायचा आहे, पण इथे बारीकच रवा वापरायचा. तर इथे मी एक कप आणि पाऊण कप बारीक रवा घेतलेला आहे. याचं वजनी प्रमाण बघितलं तर साधारण तीनशे ग्रॅम बारीक रवा घ्यायचा. आता सारणासाठी आपल्याला पिठी साखर लागणार आहे. घरची साखर इथे मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे. त्याच कपने अडीच कप पिठी साखर घेतलेली आहे. याचं वजनी प्रमाण बघितलं तर हे सुद्धा तीनशे ग्रॅम घ्यायचं. त्यानंतर पाव कप इथे मी तीळ घेतलेले आहेत. तीळ पूर्णपणे ऑप्शनल आहेत. साधारण चाळीस ते पंचेचाळीस ग्रॅम तीळ वापरू शकता. त्यानंतर पाव कप काजू सुद्धा घेतलेले आहेत. पन्नास ग्रॅम काजू वापरू शकता आणि पाव कप मनुके घेतलेले आहेत. पन्नास ग्रॅम मनुके यामध्ये घेऊ शकता. आता सारणाला मस्त चव येण्यासाठी आणि छान सुवासिक होण्यासाठी यामध्ये वेलची घेतलेली आहे. वेलचीचं प्रमाण बघितलं तर वीस ते पंचवीस ग्रॅम वेलची यामध्ये वापरलेली आहे. यामुळे सारणाला अतिशय छान फ्लेवर येतो. आता डेसिकेटेड कोकोनट भाजून घेण्यासाठी तव्यावरती पॅन ठेवलेला आहे. म्हणजे हे भाजून घेताना करपणार नाही आणि हलकासा कलर सुद्धा मस्त येईल. तर मंद आचेवरच सतत हलवत हलकासा रंग बदलेपर्यंत डेसिकेटेड कोकोनट भाजून घ्यायचं. मागे सांगितल्याप्रमाणे किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरू शकता. तर पाच ते सहा मिनिटे भाजून घेतलं, हलकासा रंग बदललेला आहे. हे खोबरं करपू द्यायचं नाही, नाहीतर सारणाची चव बिघडू शकते. एका मोठ्या प्लेटमध्ये हे काढून घेतलं आणि पसरून घेतलं. आता त्याच पॅनमध्ये तीळ सुद्धा भाजून घ्यायचे. हलकासा रंग बदलेपर्यंत तीळ सुद्धा मंद आचेवरच परतत राहायचं. सगळ्या गोष्टी मंद आचेवरच सतत हलवत भाजून घ्यायचे. तीळ सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेतले. रवा भाजून घेण्यासाठी दोन चमचे इथे मी तूप घेतलेलं आहे. साधारण चाळीस ग्रॅम याचं वजन आहे. पॅनमध्ये तूप घेतलं, चांगलं गरम झालं की यामध्ये सगळा रवा काढून घेतला. रवा सुद्धा मंद आचेवरच हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचा. तुपामध्ये रवा व्यवस्थित भाजणं खूप महत्वाचं आहे, म्हणजे सारणामध्ये रव्याचा कचकचपणा जाणवत नाही. त्यामुळे सहा ते सात मिनिटे सतत हलवत रवा सुद्धा चांगला भाजून घेतला. हे पहा, हलकासा रंग बदललेला आहे, जास्त रंग बदलू द्यायचा नाही. रवा सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेतला. आता एक चमचाभर तुपामध्ये मनुके आणि बारीक वाटून घेतलेले काजू सुद्धा परतून घ्यायचे. काजू शक्यतो बारीक चिरूनच वापरायचे, म्हणजे करंजीमध्ये सारण भरल्यानंतर करंजी तुटणार नाही किंवा तेलामध्ये सुद्धा करंजी तुटणार नाही. गॅस बंद करूनच गरम कढईमध्ये हे मी भाजून घेतलेलं आहे. मनुके आणि काजू सुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेतलं.
तर इथे मी सारणामध्ये काजू, मनुके आणि तीळ वापरलेले आहे. याऐवजी तुम्हाला आवडेल तो सुकामेवा वापरू शकता. फक्त बदाम काजू वापरायचे असतील तर बारीक चिरूनच वापरायचे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे गरम असतानाच यामध्ये पिठी साखर मिसळून घ्यायची नाही. जर तसं केलं तर याच्या उष्णतामुळे पिठी साखरेचे छोटे छोटे गोळे तयार होतात आणि मग ते गोळे फोडून घ्यायला खूप वेळ लागू शकतो. त्यामुळे हे आता पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि थंड झाल्यानंतरच यामध्ये आपल्याला पिठी साखर मिक्स करून घ्यायची. तर अर्धा तास मी हे असंच फॅन खाली ठेवलेलं होतं. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे. यामध्ये सगळी पिठी साखर काढून घेतली. एवढ्या साखरेच्या प्रमाणात करंजी अगदी परफेक्ट गोड होते. यामध्ये वेलची पूड आणि एक छोटा चमचा जायफळाची पूड सुद्धा घातलेली आहे. थोडंसं जायफळ वापरल्यामुळे सुद्धा सारणाला अतिशय छान फ्लेवर येतो. आता पिठी साखर सारणामध्ये चांगली आपल्याला मिसळून घ्यायची. अगोदर सगळी साखर चांगली मिक्स करून घ्यायची आणि त्यानंतर तळ हाताने सारण चोळून घ्यायचं. म्हणजे पिठी साखर सारणामध्ये चांगली मुरली जाते आणि सारण सुद्धा चवीला अतिशय छान बनतं. करंजी म्हटल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सारणाची चव. या पद्धतीने जर सारण बनवलं तर अतिशय फ्लेवरफुल आणि चवीला छान बनेल. तर करंजीसाठी एक महिनाभर टिकणारं सारण बनवून तयार झालेलं आहे. आता करंजीच्या आवरणासाठी सगळ्या साहित्याचं प्रमाण पाहूया. तयार दीड किलोपेक्षा सुद्धा जास्त करंजीसाठी इथे मी तीन कप मैदा घेतलेला आहे. तीनशे पंच्याण्णव ते चारशे ग्रॅम मैदा वापरू शकता. करंजीच्या आवरणासाठी सुद्धा आपल्याला रवा लागणार आहे आणि यासाठी सुद्धा बारीकच रवा वापरायचा. तर इथे मी पाऊण कप बारीक रवा घेतलेला आहे. साधारण दीडशे ग्रॅम यासाठी रवा वापरायचा. आता यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन घालायचं. तर इथे मी या कपचं वजन करून बघितलं चाळीस ग्रॅम आहे आणि सहा चमचे इथे मी तेल घेतलेलं आहे. याचं वजन करून बघितलं तर साधारण सत्तर ग्रॅम आहे. तर साधारण तीस ग्रॅम आपल्याला तेल लागणार आहे. तेलाऐवजी सहा चमचे तूप सुद्धा यामध्ये वापरू शकता. आता मोजून घेतलेला सगळा मैदा चाळून घ्यायचा. तर थोडा थोडा मैदा चाळणीमध्ये घेऊन चाळून घेतला. तेलाच्या एवढ्या प्रमाणात करंजीला फोड सुद्धा चांगले येतात आणि करंजीचं आवरण सुद्धा मस्त कुरकुरीत बनतं आणि संपेपर्यंत करंजी मऊ पडत नाही. मैद्यामध्येच सगळा रवा काढून घेतला, चवीपुरतं मीठ घेतलं आणि हे सगळे कोरडे जिन्नस मिसळून घेतले. आता यामध्ये गरम करून घेतलेल्या तेलाचं मोहन घालायचंय. तर सहा चमचे तेल पॅनमध्ये घेतलं आणि चांगलं कडकडीत गरम करून घेतलं. हे गरम तेलाचं मोहन मैद्यावरती काढून घेतलं. चमच्याच्या साहाय्याने चांगलं मिक्स करून घेतलं आणि हलकंसं थंड झाल्यानंतर हातानेच हे चोळून घ्यायचं. म्हणजे हे तेल सगळ्या मैद्यामध्ये व्यवस्थित मिक्स होतं. आता करंजी मऊ न पडण्यासाठी आणि कुरकुरीत राहण्यासाठी करंजी कशी तळून घ्यायची हे सुद्धा मी पुढे सांगितलेलंच आहे. आता करंजीच्या आवरणाला मस्त रंग येण्यासाठी यामध्ये दोन चमचे पिठी साखर घातलेली आहे. यामुळे करंजीच्या आवरणाला हलकासा सोनेरी रंग येतो आणि आवरणाला सुद्धा थोडीशी गोडसर अशी चव येते. तर मैद्यामध्ये तेलाचं मोहन घालून चांगलं मिसळून घेतल्यानंतरच यामध्ये पिठी साखर घालायची. पिठी साखर घातल्यानंतर सगळं चांगलं मिक्स करून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून हे आपल्याला मळून घ्यायचंय. मळून घेताना सुद्धा जास्त घट्टसर हे भिजवायचं नाही. तर पुरीसाठी जशी कणिक आपण भिजवून घेतो त्यापेक्षा थोडंसं सैलसर हे आपल्याला भिजवून घ्यायचंय, कारण यामध्ये रवा असल्यामुळे थोडा वेळ रेस्ट दिल्यानंतर पुन्हा हे घट्टसर होतं. तर हे पहा, साधारण अशी कणिक भिजवून घेतली. आता यावरती झाकण ठेवून अर्धा तास तरी रेस्ट द्यायची, म्हणजे यातला रवा सुद्धा चांगला भिजला जातो, फुलला जातो, मैद्यातलं ग्लुटेन सुद्धा रिलीज होतं आणि त्यामुळे लाटताना व्यवस्थित लाटून घेता येतं, तुटत नाही. तर अर्ध्या तासानंतर पुन्हा कणिक थोडीशी मळून घेतली. याचे तीन भाग करून घेतले. या पद्धतीने प्रत्येक भाग घेऊन याचा रोल करून घ्यायचा. याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत आणि त्याचेच गोळे करून घ्यायचे. त्यामुळे असा मोठा रोल करून घ्यायचा आणि सुरीच्या साहाय्याने दोन दोन बोटाच्या अंतराने याचे काप करून घ्यायचे. तर या पद्धतीने थोडी थोडी कणिक घ्यायची, गोळा करून घ्यायचा, रोल करून घ्यायचा आणि या पद्धतीने याचे छोटे छोटे गोळे करून एखाद्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचे. सगळे गोळे करून झाल्यानंतर यावरती एखादं कापड झाकून ठेवायचं, म्हणजे शेवटची करंजी बनेपर्यंत हे गोळे सुकणार नाहीत आणि लाटायला सुद्धा खूप सोपं पडेल. आता पोळपाटावरती थोडासा मैदा घ्यायचा, एक एक याचा गोळा घेऊन अगदी पातळ याची पुरी लाटून घ्यायची. शक्यतो पातळच लाटून घ्यायची, जास्त जाड ठेवायचं नाही, म्हणजे करंजीचं आवरण आतपर्यंत छान तळलं जातं. जितकं पातळ आवरण असेल करंजी सुद्धा तितकीच कुरकुरीत बनते. तर लंब गोल आकारामध्ये हे लाटून घेतलेलं आहे, कारण करंजीच्या साच्यामध्ये सारण मी भरून घेणार आहे. आणि हे पहा, साधारण इतकी पातळ याची पुरी लाटून घ्यायची. करंजीच्या साच्यामध्ये ही अशी सेट करून घेतली. यामध्ये दीड चमचा सारण मी भरून घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल तसं कमी जास्त प्रमाणात सारण यामध्ये भरून घेऊ शकता. सारण कमी भरलं तरी सुद्धा या करंज्या टम्म फुगतात. भरपूर सारणाची करंजी आवडत असेल तर या पद्धतीने दीड ते दोन चमचे सारण भरून घ्यायचं. त्यानंतर याचे कॉर्नर्स आणि सगळ्या बाजूनी सारण व्यवस्थित पसरून घ्यायचं, म्हणजे करंजीला चांगला आकार येतो. आता हे चिकटवण्यासाठी पाणी न लावता थोडंसं दूध वापरायचं. दूध जास्त वापरायचं नाही, थोडंसंच लावून घ्यायचं. आता या पद्धतीने याला फोल्ड करून घेतलं. आता याच्या खाचांवरती हलक्या बोटाने प्रेस करून असं वेगळं करून घ्यायचं. हलक्या हाताने प्रेस केल्यामुळे दोन्ही भाग एकमेकांना व्यवस्थित चिकटले जातात आणि करंजी तळताना अजिबात फुटत नाही, सारण सुद्धा बाहेर येत नाही. हा भाग काढून घेतला, व्यवस्थित त्याचा गोळा करून घ्यायचा. एखाद्या भांड्यामध्ये ठेवून हे सुद्धा झाकून ठेवायचं, म्हणजे हे सुद्धा सुकणार नाही. आणि हे पहा, भरपूर सारणाची ही करंजी बनून तयार झालेली आहे. तर इथे मी साचा वापरलेला आहे, हवं तर तुम्ही फिरकीच्या साह्याने आपण नेहमी बनवतो त्या पद्धतीने करंज्या बनवून घेऊ शकता.
साच्याचा वापर केला तर सगळ्या करंज्या एकसारख्या आकाराच्या बनून तयार होतात. तर या पद्धतीने एक एक छोटा गोळा घ्यायचा, थोडासा मैदा लावून घ्यायचा, पातळ लंब गोलाकार आकारामध्ये लाटून घ्यायचं, साच्यामध्ये सेट करून घ्यायचं आणि एक ते दीड चमचा सारण भरून घ्यायचं. थोडंसं दूध लावून हे चिकटवून घेतलं आणि अशा पद्धतीने सगळ्या करंज्या करून घ्यायच्या. करंजी साच्यामधून काढल्यानंतर सुद्धा हलक्या हाताने याच्या बाजू चिकटवून घेऊ शकता, म्हणजे तेलामध्ये एकही फुटायची शक्यता राहतच नाही. एकटीलाच जर जास्त प्रमाणात करंज्या करायच्या असतील, प्लेटमध्ये ठेवल्यानंतर सुद्धा यावरती कापड झाकून ठेवायचं, म्हणजे बाकीच्या करंज्या होईपर्यंत त्या सुकणार नाही. तर एका वेळी पंधरा ते वीस करंज्या बनवून घ्यायच्या आणि एवढ्याच करंज्या तळून घ्यायच्या. त्यानंतर पुन्हा पंधरा ते वीस करंज्या बनवून घ्यायच्या. एकटीलाच करायच्या असतील तर ही पद्धत वापरू शकता. तर हे पहा, पंधरा ते वीस करंज्या बनवून घेतलेल्या आहेत, सगळ्या मस्त एकसारख्या आकाराच्या झालेल्या आहेत. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे, अगदी कडकडीत गरम तेल नसावं. जास्तच गरम तेल असेल तर करंजीचा रंग लगेचच बदलू शकतो. तर हलक्याशा गरम झालेल्या तेलामध्ये करंज्या सोडल्या. कढई मोठी पसरट असेल तर एका वेळी दहा ते बारा करंज्या तळून घेऊ शकता. लो टू मीडियम फ्लेमवरतीच करंज्या तळून घ्यायच्या, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातात, रंग सुद्धा मस्त येतो आणि चांगल्या तळल्या गेल्या तर संपेपर्यंत मऊ पडत नाहीत. मीडियम टू हाय फ्लेमवरती करंज्या जर तळायला गेलात तर पटकन त्या गडद रंगाच्या होतात आणि आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जात नाहीत. थोड्या दिवसानंतर आवरण मऊ पडू शकतं. तर हे पहा, प्रत्येक करंजीला फोड सुद्धा मस्त आलेले आणि तेलामध्ये टाकताच या टम्म फुगलेल्या आहेत. यामध्ये जे तेलाचं मोहन वापरलेलं आहे त्याचं सुद्धा योग्य प्रमाण हवं. मोहन जास्त प्रमाणात झालं तर करंज्या तेल जास्त पिऊ शकतात आणि कमी प्रमाणात वापरलं तर करंज्या पाहिजे तशा कुरकुरीत होणार नाहीत. पीठ मळून घेताना त्यामध्ये थोडीशी पिठी साखर वापरलेली आहे, त्यामुळे हे पहा करंज्यांना असा मस्त सोनेरी रंग येतो. तर याच पद्धतीने सगळ्या करंज्या तळून घ्यायच्या. करंजीच्या एका बाजूला चांगले फोड आल्यानंतर मगच पलटून घ्यायची. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी झाले, हलकासा रंग बदलला की काढून घ्यायचे. या पद्धतीने जर करंज्या बनवल्या तर एकही करंजी शंभर टक्के तेलामध्ये फुटणारच नाही. तर या पद्धतीने एका वेळी पंधरा ते वीस करंज्या करून घ्यायच्या आणि तेल थोडंसं गरम करून घ्यायचं. सगळ्या करंज्या या पद्धतीने तळून घ्यायच्या, एखाद्या जाळ्यामध्ये काढून ठेवायच्या. तुम्ही पाहू शकता एकही करंजी तेलामध्ये अजिबात फुटत नाही. साचा वापरून किंवा नेहमीच्या पद्धतीने जरी करंज्या बनवल्या तरी सुद्धा तेलामध्ये फुटणार नाही. तर या आकाराच्या जवळजवळ पंच्याऐंशी करंज्या बनवून तयार होतात आणि याचं वजनी प्रमाण बघितलं तर एक किलो आठशे ग्रॅम या करंज्या झालेल्या आहेत. आणि हे पहा, प्रत्येक करंजी अशी मस्त टम्म फुगलेली आहे आणि पूर्णपणे या थंड झालेल्या आहेत आणि हे पहा अतिशय कुरकुरीत झालेले आहेत. तर या पद्धतीने जर करंज्या बनवल्या तर करंजी संपेपर्यंत मऊ पडणार नाहीत. तर या चविष्ट सारणाची भरपूर सारण भरलेली, टम्म फुगलेली, मऊ न पडणारी आणि मस्त कुरकुरीत करंजी नक्की करून पहा. सगळ्या साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे.